कमी तेलात आणि गव्हाच्या आट्यापासून बनवलेला हा पदार्थ मोठ्यांना तर आवडेलच, पण त्याचबरोबर लहान मुलांनाही खूप आवडेल. हा पदार्थ एवढ्या कमी वेळात बनतो की सकाळच्या घाईगडबडीच्या वेळेत आपण सहज बनवू शकतो. आता तुम्हालाही रोजच्या सकाळच्या नाश्त्यासाठी काय बनवावे हा प्रश्न पडला असेल तर हा पदार्थ नक्की ट्राय करा. Cheela बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी एक वाटी गव्हाचं पीठ, दोन चमचे बेसन आणि दोन चमचे बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर, पाव चमचा मीठ आणि पाव चमचा साखर घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला मीडियम थिक असं बॅटर बनवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून फेटल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. मिक्स करताना तुम्हाला दिसत असतील, पण हळूहळू फेटत राहिल्यामुळे या गुठळ्या नाहीशा होतात. इथे तुम्ही चमच्याचा वापर करून सुद्धा मिश्रण फेटू शकता. ही इतकी इझी रेसिपी आहे की आपण काही मिनिटातच ब्रेकफास्टसाठी बनवू शकतो. सिम्पली बॅटर बनवायचं आहे, त्यात तुमच्या आवडीनुसार बारीक चिरलेल्या भाज्या ॲड करायच्या आहेत आणि तयार आहे तुमचा गव्हाच्या पिठापासून म्हणजेच आट्यापासून बनवलेला Cheela. यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा ॲड करत आहे. आपले बॅटर आता रेडी झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता दहा पंधरा मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवूया. साधारण पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता मी गॅस ऑन करत आहे आणि पॅनला गरम करण्यासाठी ठेवत आहे.
पॅन गरम झाल्यावर एका चमच्याने बॅटर घेऊन तुम्हाला जेवढा मोठा Cheela बनवायचा आहे तेवढं बॅटर घ्या आणि तव्यावर स्प्रेड करा. पॅन जास्त गरम न करता हलका गरम असायला पाहिजे, नाहीतर Cheela तव्याला चिकटू शकतो. आणि याच पद्धतीने चमच्याने सर्क्युलर मोशनमध्ये फिरवून थोडा जाडसरच पसरवायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे आणि दोन मिनिटं शेकवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याचा कलरही चेंज होत आलेला आहे. आता याला आपण तेल लावून घेऊया आणि पलटवून घेऊया. Cheela पलटवण्याच्या अगोदर साईडच्या कडा थोड्या लूज करून घेऊया, म्हणजे आपल्याला पलटवायला सोपे जाईल. आता आपण पलटवून घेऊया. किती मस्त कलर आलेला आहे. आता यालाही आपण थोडं तेल लावून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला बाजूनेही दोन मिनिटं शेकवून घेऊया. दोन मिनिटांनंतर मी अजून एकदा दुसऱ्या बाजूने थोडंसं शेकवून घेत आहे. फक्त तीन ते चार मिनिटांमध्ये हा Cheela आपला रेडी होतो. आता आपण याला काढून घेणार आहोत. मुलं जर भाज्या खात नसतील तर यामध्ये आपण भाज्याही ॲड करू शकतो आणि मुलांना खाऊ घालू शकतो. जे बिगनर आहेत, ज्यांना कुकिंग येत नाही, जे फर्स्ट टाइम कुकिंग करत आहेत, तेही एकदम सहज हा Cheela ट्राय करू शकतात. याला बनवायला काहीच मेहनत नाही, फक्त बॅटर बनवून दोन ते तीन मिनिटं शेकवायचं आणि Cheela बनवून रेडी होतो. याच पद्धतीने आता आपण दुसराही Cheela बनवून घेऊया. खूप झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून ही रेसिपी बनते. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि आपल्या मुलांना, कुटुंबातील इतर सदस्यांना खायला घाला, त्यांनाही नक्की आवडेल. तुम्ही पाहू शकता इथे आपला आता दुसरा चिल्लाही रेडी झालेला आहे.
तुम्ही पाहू शकता आपले मऊ लुसलुशीत गरमागरम असे गव्हाच्या पिठाचे चिल्ले बनवून तयार आहेत. तर आहे ना एकदम सोपी आणि इंटरेस्टिंग अशी ही रेसिपी. सकाळच्या धावपळीत काय बनवायचं हा प्रश्न जर तुम्हालाही पडला असेल तर बनवा हा टेस्टी चिल्ला. खूपच सॉफ्ट बनतो, हेल्दी सोबत टेस्टीही बनतो आणि लहान मुलांना तर प्रचंड आवडतो. तुम्ही स्कूलच्या टिफिनसाठीही हा चिल्ला नक्की देऊ शकता, मुले आवडीने खातील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.